तर इकडं मी आलो आता रुपाताईच्या घरी रुपाची गाठ घ्यायला आणि आता चकू बाहेर काहीतरी भांडे धुवू राहिली.
ब्लॅकमेल करत होते का?
मग ओळखायला काय तुला कस काय ओळखू येतील? कुठे कोंबडा सार्थ?
अचानक
कुठे कोंबडा? कोणता लय कोकतो?
दाजीला फोन करू.
कायच कुठं जाईल?
देवघरला जाय लवकर.
जात काय? नको नको नको, बोलूच नको.
मटण खायला.
आमचं सगळं झालं.
काय?
तेव्हा छकू पाय रे, हातात वास येतो का नाही?
काय झालं? तुम्ही इथं जत्रा लागली काय भुजवाची?
हा.
कोणची होती जत्रा?
यांच्या आल्या मावस बहिणीची सख्या.
हा का?
हा.
अरे देवा, यांना यायचं होतं पण आज पाणी चालू होत नेमकं इथं.
हा ना.
हा.
इकडे बघ, गाया बघ. आत्याच्या घरी किती गाय पाय या.
काय असे अचानक आले तुम्ही, वार चांगला म्हणायला.
वार चांगला आहे, पण मी हटकून फोन नाही केला.
चाललंय म्हणा आता आमचं.
मला माहित फोन केला असता ना.
नाही नाही, आता हे काय आवा कोंबडा कापू आपण, जाऊ तिथं खाल्लंय बोकड्याचे.
नको ना, कोंबडा मस्त वाट पाहतोय आमची, पण नको आता.
आपण कोंबडा कापू.
पाणी आण रे सोनू.
आणू आपण. मी म्हणलं ही कोणी गाडी कोण?
नाही, त्याला ते प्यायला सोपं जातं याच्यातून. हा थोडं.
छको शाळेत गेलते की नाही आज?
हा, जाऊन आलो शाळेत. फोन कर ना त्यांना.
मला दाजींला काल नागन बाजारातून त्यांना बोलवी ती.
आता एवढ्यातच गेले.
हा, पण जाऊ दे आता.
नको नको, कर कर.
दाजींला जसं एक फोन करून पाहतो. बसा ना खुर्ची, बसा ना.
नाही, बस बस.
बसा बसा बस.
आणते ना खुर्ची अजून.
आणून राहील ती.
अरे ते आता
काय पाहिले त्यांनी. अयो, पाठीला घालत्या का?
का तेव्हा आतमध्ये जाय तिकडून. चल, त्याला चारा घालायचा. चारा, चल चारा घालू. चारा टाक त्यांना.
किती लहान लहान बच्चे.
चल चारा घालू, चल चल. लाईटीचं बटन दाब इकडे एखादं.
हा, लाईट बंद केली.
बटन बंद असेल. कुठं आहे? कुठं आहे?
पण झाली जाईन मला ये.
गल्लीमध्ये आम्ही घरी आहे, घरी.
हा.
हा,
तो आज दिली जाईन तरी का तूप पण झाली असं.
घरी आहे, घरी आहे. हा, फोनला काय म्हणलं? डायरेक्ट जाऊ म्हणलं. डायरेक्टच इंटर राहते. फोन काला करायचा?
एंट्री आपल्याला माहित नाही इकडे.
कोंबडा काय बोकडा खालाय आम्ही सावताना. आता काला कोंबडा? अहो बोकड खालाय. देवांश, कोंबडी बघ आली माग पाठी मागून.
देवावरून कधी आली?
देवावरून हे परवाच आहे.
हा का? कुठे जेजुरीला गेलते ना?
हा,
हा, जेजुरी,
हा ना, आम्हाला पण जायचंय जेजुरीला.
कधी जायचं?
कुरकुंभ जेजुरी, मोडगाव.
नाही ना, जायचंय, जागरण करायचंय आम्हाला.
तुम्ही आमच्या सोबत गेले, त्याच्यावर काय गेले नाही म्हणून.
नाही ना, जागरण करायला ना, आम्ही जागरण कुठे केलंय? आता पाहू उन्हाळ्यामध्ये कार्यक्रम आता.
करून घ्यावा मग काय.
आता नाही करून, थंडी किती रे. हा अरे बायको म्हणजे पुलगी देईन का तुला पुलगी?
म्हणजे काय राहत?
म्हणून हे दात केलेली अशी असं म्हण.
माझी फ्रेंड आहे म्हणत चिऊ.
हा आहे.
ए, ती एक फ्रेंड आहे ना त्याला मग.
अयो, कोणाची रे? काय नाही तिचं?
चिऊ.
चिव.
काय नाही.
काढती नको, तुला लागा नाही ती काढती नाही.
नको नको नको, राव राव राव, काय नाही करत.
ते बकरा आणला बाय, ते पाय बकरे किती तिथं.
मारू नको बरं का त्यांना, मारू नये हा.
हाण नको हा.
पिल्लू आहे हा ते, बाळ आहे बाळ.
पिल्लू आहे पिल्लू, जा.
अजून काय असते ना आतमध्ये?
पिल्लू आहे त्याला बघ ना, पिल्लू पिल्लू.
इकडे इकडे आतमधला पाय चाललाय तो.
हात लाव याला, हात लाव, हात लाव, पिल्लू आहे.
उचलून घे, काय नाही करते ते.
काही नाही करते, उचलून घ्यायचं डायरेक्ट. हा किती मऊ मऊ आहे ना.
उचल बरं, उचल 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 उचल.
उचलत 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 उचलत. <laughs> हे बस सगळे आले तुझ्या पाठी भाग बाय.
ते आलं बाय.
हा सोड सोड सोड.
I, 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 I.
अरे त्याला वाटलं त्याची मम्मीच आली, त्याला वाटलं त्याची मम्मीच आली.
भारी आहे ना?
भारी ना मोमो. आपल्याला घ्यायचे का? घ्यायचे का? कोणतं घ्यायचं? कोणतं घ्यायचं?
माझी मम्मी आहे.
आ?
हा
त्यांना तर मी मम्मी आहे तुमची.
कोणतं घ्यायचं?
थांब, तुला ती खुर्ची आणते दुसरी.
कमू राहू त्यांना, काय नाही.
मम्मी नाही, मी पिल्लू आहे ते.
नको का?
तुला लागलं नाही ना?
न्यायचा तुला, न्यायचा?
मी पिल्लू आहे. मी मम्मी नाही आहे तुमची.
<laughs> त्याला वाटलं मम्मी,
मी मम्मी नाही आहे.
अरे त्याला वाटलं त्याची मम्मीची ना, तुझ्या माठी मागं आलं. त्याला वाटलं त्याची मम्मीच रे, ते आलं दूध प्यायला. <laughs> दूध प्यायला म्हणलं.
जा मेरे साथ.
तर आता चालू रुपाच्या घरी, आता चाय वगैरे घेऊन निघू इथून.
दे इकडं.
रुपाची चालली तयारी, कोंबडा कापते कोंबडा कापते थांबा, पण अजून जेवलेलं जिरलेलं नाही.
नको परत आलं ते.
तिथं पाहुणे तिथं जेवलो आहे ना, तिकडे आलो चहा घेऊन आम्ही निघणार आहे इथून. उशीर झाला इथं आता आम्हाला वाजले 6 वाजले, आता निघायचंय.
नका रे, थांब.
आणि देवांश मस्त खेळू राहिला इकडं बकरांसोबत शेळीच्या. 2-4 बोकड दिसता. किती बोकड झाले रुपा?
पाच आजच जणायचे आहेत तीन चार.
बाबा बाबा बाबा, पाचा पाचा सहा सहा
असा असा काय तू हिशोब लावून राहिला का?
हिशोब लावून राहिलो.
काय रे,
530, 530.
जादा 5ला किरकोळ.
लय मागे नाही मम्मीला हं?
हा
इथं त्यांची कामं कर.
आणि तुमचं बाळ आ?
ते पण कामं नाही करत.
अक्का आली जण घरी,
परत काल कालच आली.
अक्का आली घरी आज.
जायचंय अक्का म्हणे, ताईचा फोन आलता का?
मी गेलो होतो ना काल, काल परवा मी गेलतो ना, अक्का गेली लगेच मी गेलतो संध्याकाळी.
करमत नाही म्हणे अक्का गेलो. हा, आणि दादू म्हणत होता आई गेलो आम्हाला पण कर म्हणून.
पिलू पिलू सोड.
नाही कर थोड्या दिवसात जावाच लागणार आहे.
म्हणलं आता 2-3 दिवसांनी येईन आई म्हणलं.
हम्म
कसं दादा नाही तर अक्का थोडं त्यांना सवय लागू सर.
हम्म
हे बघ कसं करतो मला.
द्या ना.
मग का आता छोटूचा फोन, आम्ही नेमकं वावरतून आलो,
मला पाहिजे.
हा ना,
मग म्हणलं आता संध्याकाळीच करू त्यांना.
नको नको, उचलू नको.
नाही घेते.
असं काय करतो.
झालं घास टाकून. चकुले आणता वर.
पकड, काढ काढ ना, एक हाताने वड, एक हाताने वड. अरे बकरू आवरत नाही, काढ रे तोंडातलं, खाऊन घेतला. हा हुशार आहे, हा डेंजर आहे बरं का. ए त्याला कराटे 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 शिक, कराटे मारीन म्हणा, कराटे <laughs> कराटे मारीन म्हणा. ए म्या केलं तरी म्या नको, कंबर मोड एखाद्याच, नको नको कंबर मोडन. अरे अरे ती पाण्याची बॉटल सांडवली त्यांनी.
किलो.
बरं त्यांना खेळायला नव्हतं कोणी. बरोबर आला तू.
मजा आली त्याला पाणी घेऊन.
कांदे आता आले लावायलाच आले कांदे.
रोप कस काय?
रोपले भारी.
हा, आम्हाला पण लावायचे ते कांदे, पण
हा पण रोप आता अगोदरच नियोजन करावं लागत होतं रोपाच.
रोप भेटून नाही राहिलं. आम्ही वडण्यातला पाहिलं, काही पण सांगू राहिले. मग त्याच्यापेक्षा म्हणलं आता बरं आहे गहू.
गाया किती आता?
त्या काय पाय ना तिथून खाली एवढ्या सोडून 10-15 दिवस ते राहिले.
7-8 आहेच. रावाच लागतो वा.
लेवल झाली पुरी, पण घरी आलं का चारच काय सगळ्या खायचे बंद झाले.
आता चालेल व्यवस्थित चाल.
हा तर गाब नाही काही. ती काय ताई तिथून आणलेली काही.
हा ना, मग दाजी काय करते? ते आत्या काय म्हणती?
बकू पाहतो तेव्हा ते बकू नाही ना.
आत्या म्हणते थांब ना मग त्यांच्या घरी, आत्याच्या घरी थांब.
ए कशाला
हा मटण खायला.
कशाला माझी मटण खायला. हम्म?
मग वावर माझं दुकान असं बंद राहील.
काय दुखतो? काय
अरे त्याचं दुकान बंद राहील, दुकान
कुठं आहे तुझं दुकान?
वावर ठेवलंय त्याचं लॉक
कुठं?
वाळूवर ठेवलंय, वाळूवर, वाळूवर
लावलंय मी
कोणत्या वाळवंट व्हायला का?
आपल्या अंगणामध्ये तिथं वाळूत.
आणि मग तिथं आई बाबा पाहते ना.
आणि लॉक लावलाय त्याच.
आई बाबा ते बाबा आहे ना तुमची?
काय ए चालू का
नाही नाही, तुमचे बाबा.
अरे
कारखाना चालू करू का वादा?
कारखाना कुठे आहे?
हा तिकडे आहे तो, नाही का कोळपीवाडीचा, त्याचा आहे तो.
कारखाना तो तो आहे कारखाना तो.
हा वादा आहे.
मग आम्हाला दे ना तो कारखाना.
अरे याला कामाला ठेव ना.
इथं ठेवू ना का?
ए
आम्ही येऊ तुझ्या कामाला मग.
आता
देवांश, देवांश याला कामाला ठेवशील का तिथं?
अभि या दोन पोरी येतील इथं. आ हिला नाही, या मोठ्या दीदीला नाही, तिला नाही.
झाडू मारायला ठेवशील यांना?
ते काम आहे काही?
ए कशाला
नाही नाही, झाडू मारतील ना मग पुसून घेतील.
झाडू मारायला, लादी पुसायला.
हा
त्याला एक खड्डा आहे ना खाली जायला.
नाही जाऊ दे, खड्डा असेल ते पायाने जातील उतरून खाली. येतं चालतं त्यांना. हा कोणत्या दीदी नेतो? हिला नेतो, हिला नेतो, हिला नेतो.
ए मी टाकतो त्याच्यात गुत्त
नाही नाही, तू गुत्ताय, तू गुतो, तू ते नाही गुतणार.
नाही मी नाही दुःख गुत्त
हा नाही ना, मग या नाही गुतणार.
नाही होतात तो.
हा यांना चालता येत
मला बी चालतो तुम्ही कालचा दूध ते चालू करू
नाही. नाही
बर ए बर जाऊ दे, मी काय बोलतो, आत्या म्हणते थांबतो काय मग मटण खायला?
लागले इथं. ए लोक आहे
काय तिकडे कुत्र भुकत येत, ते म्हणतं कोण आलंय. त्याला बोलता येत, बोलता येतं त्याला.
त्यांचं कुत्र मुक्त आहे, ते म्हणते कोण आले,
कशाला
ते म्हणे पाहुणे आले, त्यांना म्हणा थांबा आता
ऐकलं का?
कशाला
मटण खायला.
काय करायचं आता? पप्पाला विचार बरं थांबायचं. ए ए, पप्पाला विचार थांबायचं का मग?
तसं नाही करू, तसं नाही करू. हा पप्पा.
ए कशाला?
मटण खायला. हा.
आज चहा पिऊ दे.
हा, चहा पे, चहा पे.
हा, चहा पेले आपण, मग पाहू मटण खायचं का नाही. हा, चहा पे.
चहा पिऊ दे रे आत्याला, थांब, बोल नका आता.
नाही. ए, गपची बस.
गिफ्ट घेऊन चल. नाही दीदी, पण ती दीदी आहे ना, ती दीदी तर आहे ना, तुझी नाही ती, पण दीदी आहे ना.
कानात घालू आहे चहा, कानात घालू का?
हा? नको, चटका बसल कानाला.
कानात घालू.
काल चहा का पाहिजे तो? हा.
विचित्रच आहे का रे हो?
लय विचित्र.
हा.
ए, छान झाला सांग ना आत तुला, छान झाला म्हणा.
छान आहे ना?
हं?
हा. नाही.
त्याला चहा पिऊ दे, थांबा आधी, नाही तर चहा प्यायचा ना चटका बसायचा, चहाच्या ना चटका बसायचा.
नाही तर टाकीन सगळा तोंडात येऊ. लय जात राहत ना घरबुजी बाबा. यंदा दिवस माणूस बोगस पण.
चला मग येऊ का तयार रुपा?
नाही ना, मटण केलं असतं.
अरे पारे ना, गळ्यापर्यंत दिवस तर खाल्ले आता.
तुम्ही ना अशी येते ना रे नुसतं जेवण टाकायला.
अरे असंच आलं पाहिजे, तुम्हाला त्रास नको जे आता बहिणींना.
अरे आम्हाला काही तरच नाही, उलट आम्हाला आनंद होतो.
हा काय रे चकू, बरोबर आहे. मी आलं भेटलं थोडं वेळ. आता काय नुसतं खाण्या पिण्या पैसे काय राहतं नाही का?
ए, ते विराला अंडी होती दोन तीन रे.
हा, कोणती गावठी आहे का?
हा, आता तर घालायला लागले कोंबड्या.
दे ना, दे दे दे. मी त्या दिवशी तिकडून आणले 200 रुपये.
दही पपई.
अयो मस्त पसारा मोठा आहे रे भाऊ, दोन दोन बेड आणि टेबल. टेबल घेतला, अरे कपाट घेतलं, टेबल घेतला. आता पार्टी तो खरं घ्यायला पाहिजे बरं का, पार्टी तर घ्यायला पाहिजे, पण आता काय.
अरे ते ना नुसतंच कपडे पाहायला.
राहू दे ना, काल उचलत राहू दे.
गावरान अंडी बघ विराला. चालन आणि मी खा. आता घालायला आले आहे कोंबड्या.
रुपाने मस्त अंडे आणले विराला खायला उकडून.
बस आणलं बाई याच्यामध्ये. एवढं मोठी पिशवी कुठे?
द्यावा या ना.
नाही मला.
खाऊ घ्या. भरले याच्यात नाही याच्यात.
बस थोडस भूस टाक फक्त त्यात वरूनच.
पप्पा.
काय दिलं मात तुला? 100 रुपीज. कितने रुपीज दिया? 100 कितना है?
एकच.
100 रुपीज है हा?
खाऊ घ्या तुला जातानी.
खाऊ घ्यायचं.
बस अजून थोडं टाक बुचकुल भरून बस.
लय बोलतो. या परत हा.
हा हो, येऊ ना.
ये सपनाला घेऊन या मटण खायला एक दिवस.
चल आण तशी चल.
खिसा नाहीये.
अयो.
मी ठेवू का?
काय घ्यायचं रे? ती पपई घे इकडे, चल.
पपई घेऊन, पपई खाऊन पाय कशी आहे ती. ती घरच्यावर नाही.
बर बर, आता बर बर, सगळं आता खायचंच. घरी गेलो फक्त ध्यान राहिलं पाहिजे गाडीतून काढून खायचं.
नाही तर गाडीतच राहू दे.
नाही नाही, गाडी तसं नाही, ती गरम होऊन खराब होईल ना. आण चल.
हा, ताती आहे ती. गॅस सुटलाय काय नाही हो. राहू दे, सुटेलच राहू दे. लय येड्यावानी करते.